नमस्कार, गौरीज रेसिपीमध्ये आज आपण दही पोहे बनवतोय. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी रेसिपी आहे आणि पोटभरीचा नाश्ता आहे हा. शरीराला थंडावा देणारी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग बनवूयात दही पोहे. इथे मी एक कप जाड पोहे घेतलेत. जाड पोहे चाळणीमध्ये घालून चाळून घेते. काही घाण वगैरे असेल तर ते चाळणीतून निघून जाते, त्यामुळे चाळून घ्यायचेत पोहे आपल्याला. हे मी बाउलमध्ये काढून घेते आहे. आता पाण्याने एक ते दोन वेळा पोहे स्वच्छ धुवून घेते. पोहे इथे मी स्वच्छ धुवून घेतलेत. एक दहा मिनिटासाठी झाकण ठेवून मी आपण पोहे बाजूला ठेवून द्यायचे, तोपर्यंत ते भिजतात पोहे चांगले. पोहे भिजतायत तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊया. इथे मी सांडगी मिरची तळून घेतली आहे. कढईमध्ये तीन चमचे तूप घातलं मी, त्यामध्ये जिरं, मिरची, कढीपत्ता सगळं परतवून घ्यायचं. हिंग घालायचा, मस्त खमंग फोडणी करून घ्यायची. तुम्हाला तेल घालायचं असेल तर तेलही वापरू शकता, तर तुपाची फोडणी खूप छान लागते. आता इथे आपले पोहे भिजले छान, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये एक कप दूध आणि एक कप दही घालायचं, सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचा मेथकूट घातलं आहे. मेथकूट ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर वापरा. एक चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि तयार केलेली फोडणी घालून सर्व छान मिक्स करून घेते आहे. मेथकूटची रेसिपी याआधी मी दाखवली आहे चॅनेलवर, तुम्ही नक्की ट्राय करा. मेथकूटची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. आता ही जी सांडगी मिरची आपण तळून घेतली ती आता कुस्करून या पोह्यामध्ये घालायची. चव खूप छान लागते या मिरचीने पोह्याची, नक्की घालून बघा. वरून कोथिंबीर घालायची, सर्व छान मिक्स करून घ्यायचं. मस्त दही पोहे आपले तयार झालेत. चला तर मंडळी, नक्की ट्राय करा दही पोहेची रेसिपी. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.